नमस्कार, Rajgad News मध्ये आपले स्वागत आहे. तर गेले एक महिना बघतोय आपण की भाज्यांचे दर वाढलेले आहेत. तर आता आपण आहोत डेक्कन पुलावरती, तर आपण काही भाजीवाल्यांशी बोलणार आहोत. तर आजी, काय सांगाल, भाज्यांचे अं, दर कसे वाढलेत आणि का वाढलेले आहेत?
तर काय वाढले तर पाऊस काय नाही, उन्हाळा आहे, माणसं करपाय लागली, भाज्या कुठून आणायच्या, पाणी नाही, शेतकरी मरायला लागले, खाणारी व्यापारी घेण्याचे लोक मान, आम्ही गेलो तर माघारी यायला लागलो रिटर्न. काय विकायचं कसं, खायचं कसं, जगायचं कसं, गोरगरिबाचा हाल चालू झाले.
कशा कसे कसे दर आहेत आता? कसा रेट आहे भाज्यांचा?
भाज्यांचा रेट काय आता, कोथिंबीर तीस रुपयाला वीस रुपयाला गड्डी होती, साठ रुपयावर गेली कोथिंबीर. काय मेथी तेरा रुपयाला दहा रुपयाला भेटत होती, आज मेथीचा भाव चाळीस वर गेला. विकायचं कसं, व्यापारी लोकांनी जगायचं कसं आणि शेतकऱ्यांनी मरायचं कसं?
सामान्य माणसांनाही परवडणार नाहीये हे. हा, तर काय येतंय का नाही गिराईक मग आता?
गिराईक कसं येणार, पैसाच नाही खिशात तर गिराईक काय होणार? हे असा माल रखडतो, काय करणार? हा माल रखडला, दहा रुपयाची विक्री झाली, गहू कसा आहे पन्नास रुपये साठ रुपये किलो, खायला बी पोटाला पुरं नाही आमचं. हा काय करायचं लोकांनी, गोरगरिबाचा हाल चालले. हो, मोठी लोक जगायला लागली, गोरगरीब मरायला लागली. हा आणि भाज्या आणायच्या कशा, दहा किलो आणायचं तिथं आम्ही पाच किलो माल आणून विकायला लागलो, का तर खिशात पैसा नाही म्हणून. काय करायचं, हा जगायचं कसं? हा तुम्हीच सांगा आता, ह्याला पर्याय काढा आता सरकार.
तर आपण पाहिलं कशा प्रकारे भाज्यांचे दर वाढलेले आहेत. सामान्य माणसांना तर हे परवडतच नाही, पण अ, जे विक भाजी विक्रेते आहेत त्यांना देखील माल घेण्याचे परवडत नाहीये. अ, वर्षा काळे, Rajgad News, Pune.
बरोबर चालू.
चांगलं.